हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे?
लावू का काय
आनंदात? आम्ही पण आनंदात. आई रात्रीचं दही लावते आणि थोडं दूध वाटीत घेऊन कोमट दूध केलेलं आहे ते आणि नंतर दही लावलेलं आहे तिने.
वाव, खाऊन दाखवायला पाहिजे होतास.
सकाळी दाखवते, रितिका दाखवते कसं लागलंय ते. नंतर म्हणते खाऊ खाऊन दाखवू का, तर लगेच ती पळत पळत आली खाऊन दाखवायला. होय बोलल्यावर. तिला खूप दही आवडतं. हा टॉप हा टॉप पण साडेसातशे रुपयाला सांगितलं त्यांनी आणि मला पाचशे रुपयाला दिला. आणि ते ले खालची पॅन्ट आहे ना, ती पण साडेसहाशेला सांगितली आणि पाचशे रुपयाला दिली. आणि ही पॅन्ट कशावर पण जाते, म्हणजे तुम्ही कोणत्या पण ह्याच्यावर घालू शकता. वरती वेगळा कलरचा टॉप आणि व्हाईट कलरची पॅन्ट घालू शकता. तिथे ना ब्लॅक कलरच्या पण होत्या, खूप होत्या, पण ब्लॅक कलरची मी नाही घेतली, मी व्हाईट कलरचीच घेतलेली आहे. आणि ह्याच्या पाठीमागं पण डिझाईन आहे, हे बघू शकता. पाठीमागे पण अशी छान डिझाईन आहे, खूप छान दिसतं, वेगळं काहीतरी असं. एरवी तर आपण वापरतो, पण आता जरा असे घातल्यावर जरा डिसेंट वाटतात असे ड्रेस घातल्यावर. आईची आमच्या साफसफाई चाललेली आहे. हे वेपर्स करायला घेतले आणि सकाळी असं थोडं वातावरण ढगाळच होतं, तरी जिथं जिथं ऊन यायचं तिथं इथं आम्ही त्या ताटात परातीत नेऊन सुकायला ठेवायचे आणि सुकल्यानंतर असे दिसायला लागले. आणि ते थोडे ओले होते तरी सुद्धा तळून बघितले का खरोखर होत आहेत का चांगले, तर थोडे लालच दिसायला लागले वेपर्स. बटाटे बटाट्याचा पोहे केलेला आहे, पराठा केलेला आहे, आलू पराठा. आलू पराठा बोलायची सवय आणि बटाटा पराठा बोलायचं थोडं जरा वेगळं वाटतं.
मला दिसतच नाही उन्हात ना.
आणि नंतर आम्ही दुपारी गेलो स्विमिंग क्लासला. रितिकाचा स्विमिंगचा क्लास होता, त्यामुळे तिकडे गेलेलो आम्ही सगळे.